समर्पयामि। ओम त्वां गन्धर्वां त्वां इन्द्रस्त्वां बृहस्पतिः त्वां औषधे सोमराजा विद्वान् सकल सौभाग्यद्रव्याणि नानापरिमलद्रव्याणि समर्पयामि। अक्षतानि समर्पयामि। पुनश्च पुष्पाणि समर्पयामि।
हा साहेब, पाणी टाका, पाणी.
तिकडे बघा, तिकडे इकडे बघा.
साहेब, वर टाक. सुरू करा.
नाही.
नमस्कार, भगवा प्रांतमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत तळे हिप्परगा या ठिकाणी. या ठिकाणी दिंडी आली आहे नागपूरवरून. रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांची दिंडी इथं आलेली आहे नागपूरहून. तर इथं दिंडीचे प्रमुख उपस्थित आहेत. नेमकं दिंडी कशा आणि कुठून आले आहे व त्या दिंडीचा उद्देश काय आहे, त्याबद्दल आपण जाणून घेऊ. नमस्कार.
जय सियाराम. मी नवरंग हरिभाऊ मेश्राम, दिंडी प्रमुख, पूर्व विदर्भ उपपीठ. ही दिंडी नागपूरवरून पायदळ चालत आलेली आहे. ही वसुंधरा पायी दिंडी आहे. आमचे जगद्गुरू रामानंदाचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायी दिंडी निघालेली आहे. वसुंधरेला वाचवण्याचा मुख्य हेतू जगद्गुरू श्रींचा आहे, म्हणून गावागावामध्ये आम्ही ज्या ठिकाणी जातो त्या ठिकाणी आम्ही वृक्षाची लागवड करत आहोत आणि वसुंधरेचं वाचवण्यासाठी हा मुख्य प्रयत्न आहे. महत्त्वाचं म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचं प्रमाण हे कमी व्हावं. अवेळी पाऊस पडतो, ढगफुटी होते, हे प्रमाण कमी झालं पाहिजे. ऑक्सिजनचं प्रमाण वाढलं पाहिजे. कोरोना काळामध्ये मोठ्या प्रमाणात अनेक लोक मृत्युमुखी पडले. खरं म्हणजे तर मानवजातीला जर वाचवायचं असेल तर वृक्षाची लागवड करणे अनिवार्य आहे. आणि आमच्या जगद्गुरू श्रींनी आम्हाला प्रत्येकाला सांगितलेलं आहे, वैयक्तिकरित्या आपण 21 झाडाचं लागवड करावी. हा हेतू घेऊनच आम्ही समोर जात आहोत आणि गावागावामध्ये वृक्षांची लागवड करतो.
जे आता तुमचे शिष्य झाडं लावत आहेत, त्यांना झाडं कुणाकडून मिळतात का तुमच्या कुठल्या ट्रस्टकडून वगैरे?
हो सर, आम्ही ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो त्या जिल्ह्यामध्ये आमची जिल्हा कमिटी आहे. त्या जिल्हा कमिटीचे पदाधिकारी आम्हाला ते वृक्ष उपलब्ध करून देत आहेत.
तुम्हाला शासनाकडून काही मदत वगैरे मिळते का यासाठी काय?
सर, नाही, शासनाकडून आम्ही मदत घेत नाही, परंतु आम्ही आमचेच जगद्गुरू श्रींच्या नेतृत्वाखाली हे सगळं आम्ही नियोजन करत असतो. आणि शासनाची मदत म्हणजे एवढीच की आम्ही ज्या ज्या गावामध्ये आम्ही जात आहोत, पोलीस डिपार्टमेंट मात्र आम्हाला सहकार्य करत आहे आणि तेही निशुल्क पद्धतीने सहकार्य करत असतात.
कारण नरेंद्र मोदी आपले पंतप्रधान आहेत, त्यांनी झाडं लावण्यासाठी शाळेमध्ये सुद्धा उपक्रम चालू केलेला आहे विद्यार्थ्यांना. त्या विद्यार्थ्यांना पर झाडांना 500 रुपये असं काहीतरी मानधन देत आहे. तर त्या प्रमाणात जर सरकारकडून तुमची काय मागणी असेल का? तुमचं एवढं खूप चांगलं काम आहे, तर 21 झाडं प्रत्येकजण लावतंय आणि बरेच आता स्कीम शासनाची येतात. मी तुळजापूरला एक मुलाखत घेतली होती, असेच महाराज होते. तर एक झाड लावणाऱ्यांना, 150 झाडं जगवणाऱ्या माणसाला 15,000 रुपये पगार असं काहीतरी शासनाकडून होतं. तसंच तुमची मागणी तुमच्या महाराजांकडून किंवा आचार्याकडनं काय आहे का?
सर, जगद्गुरू श्रींकडून अशी कोणतीच मागणी नाही. आम्ही समाजाची निशुल्क पद्धतीने सेवा करत असतो आणि आमच्या जगद्गुरूंचाही हाच आम्हाला आदेश आहे की सेवा मात्र निशुल्क पद्धतीने करा. आणि संत हे काय करतात, भक्ती मार्गातून पर्यावरणाची सुद्धा सेवा करत असतात आणि ती सेवा करत.
किती वर्षापासून तुमचं म्हणजे चालू आहे आता हे?
सर, ही नागपूरवरून पायदिंडी मागच्या वर्षीपासून हे सतत आता आहे दुसरं वर्ष आहे. हे 2 वर्षापासून ही वसुंधरा पायदिंडी निघाली.
आता तुमच्याकडे येणारे जे भाविक किंवा शिष्य आहेत ते किती आहेत तुमच्या आता आलेले?
हां सर, आमच्या या वसुंधरा पायदिंडीमध्ये नागपूरवरून आम्ही 650 लोक निघालो. सोबतच गावागावातून, जिल्ह्या जिल्ह्यातून आमचे जे गुरुबंधू असतात ते गुरुबंधू सामील होतात. ती संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आपल्याही जिल्ह्यामध्ये गुरुबंधू मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. त्यांच्या आमचा प्रसाद झाल्यानंतर त्यांच्याही प्रसादाची सोय आम्ही मात्र आमच्या गुरुबंधूची करत असतो.
परत ह्याच्यानंतर वृक्षारोपण जसं आहे तुमचं, त्याचप्रमाणे व्यसनमुक्ती किंवा असे काही तुमचे जे समाजात उपयोगी आणि समाजात काही जागृती करण्यासाठी उपक्रम आहेत, ते तुमचे उपक्रम राबवले जातात का?
होय सर, उपक्रम म्हणजे जसं आमच्याकडे 53 ॲम्ब्युलन्स राष्ट्रीय महामार्गावर फिरतात. त्याचप्रमाणे आपातग्रस्त पूरग्रस्त काळामध्ये जगद्गुरू श्रींद्वारे मदत केली जाते. या व्यतिरिक्त गोरगरीब मुलांना, मुलींना वगैरे असं मदत केली जाते. आमच्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये समस्या मार्गदर्शन कार्यक्रम होतात. त्यामध्ये गोरगरीब भगिनी असतात समाजातील, त्या भगिनींना मात्र शिलाई मशीनचं वाटप करणे, वेगवेगळ्या वस्तूंचं वाटप, घरघंटीचं वाटप केलं जातं.
हे तुमच्या म्हणजे संस्थेकडूनच केलं जातं?
जगत आमच्या गुरुदेवाच्या प्रेरणेतून ह्या आम्ही भक्त संप्रदाय जो असतो तालुका जिल्हा जिल्ह्याचा, त्या जिल्ह्यातून हे सगळं नियोजन केलं जातं.
आणि तुमचं देहदान आहे ते कशा प्रकारे असतं?
सर, 56,000 लोकांनी आम्ही देहदान म्हणजे फॉर्म भरलेले आहेत. त्यामधून आपले देहदानसुद्धा झालेले आहेत. आणि देहदानाचा मूळ हेतू आहे की समाजातील जे डॉक्टर तयार होणार आहे ते डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर व्हावे यासाठी देहदान केलं जातं. आणि 147 देहदान झालेले आहेत आणि आता निरंतर होणारच आहे. सोबतच अवयवदानसुद्धा केलं जातं.
आज पुरुषांसोबत खूप महिला सुद्धा आहेत, तर महिलांचंही जाणून घेऊ की आज तुम्ही किती वर्षापासून ताई तुम्ही ह्या दिंडीमध्ये सामील आहेत आणि तुम्हाला काय वाटतं दिंडीमध्ये?
दिंडी 2 वर्ष झालं आपण ही वसुंधरा पायी दिंडी काढतो सर. त्या दोन्ही वर्ष झाले आम्ही गेल्या वर्षीपासून याच्यात सामील आहोत. आणि काही वाटतं म्हणजे आमचे जे आमचे गुरु आहेत रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी, त्यांची जी आम्हाला शिकवण आहे सर्वांना की तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जगवा, तर आमचं ब्रीद वाक्यच तसं असल्यामुळं तुम्ही जे मगाशी म्हटलात की तुम्ही काही म्हणजे काही मानधन वगैरे घेतात का, तर हे झाडं आम्ही एक पेड माँ के नाम, म्हणजे आमची ही आई आहे, आमचे जे गुरुमाऊली ही आमची आई आहे आणि तिच्या त्या आईसाठी एक एक झाड लावतोय. असं आम्ही प्रत्येकजण 21 झाडं लावतोय. त्यामुळे त्याच प्रेरणेने आम्ही सगळं करतो आणि आम्ही ज्या तिच्या लेकी आहोत त्या सगळ्या अगदी उत्स्फूर्तपणे प्रत्येक वेळेस या सेवेत असतो.
झाडं जे आपण लावतो ते
ना दुपारच्या प्रसादाची किंवा सकाळच्या नाश्त्याची सोय केली. मग ते शाळा असतील, हायस्कूल असेल, काही मंदिर आहेत तर त्या ठिकाणी किंवा रोडच्या कडेला जिथं आपण काही त्या ठिकाणी.
पण त्या झाडांना परत त्यांचं संगोपन
हो, आम्हाला तेच आमच्या म्हणजे आमच्या परमपूज्य रामानंदाचार्यांच्या प्रभूंनी सांगितले की ही झाडं नुसती लावायची नाहीत तर ही जोपासायची सुद्धा. पुढच्या वर्षी याच ठिकाणाहून ही दिंडी जाणार आहे आणि त्यावेळेस ते झाड ते बघणार आहात. जसं की देहदानाचं सांगितलं तुम्हाला, आम्ही 56,000 त्यांच्या 50व्या वाढदिवसा दिवशी 56,665 फॉर्म देहदानाचे भरून दिले, पण फक्त फॉर्म नाही भरून दिले. आत्तापर्यंत 147 आम्ही देहदान सुद्धा केले. तसं फक्त आम्ही आज वृक्षारोपण नाही करत तर हे वृक्ष आम्ही जोपासणार पण आहोत.
ॲम्ब्युलन्स बद्दल काय आहे नेमकं तुमचं, म्हणजे सेवा काय आहे, म्हणजे
आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा आपल्या पूर्ण भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी अपघात होतात त्या त्या ठिकाणी हायवेला आपल्या विनामूल्य ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी उपस्थित राहतात. आतापर्यंत आपल्या संप्रदायातर्फे जवळजवळ 53 ॲम्ब्युलन्स आपल्या कार्यरत आहेत.
म्हणजे कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहेत काय?
आपल्या आता नागपूर असेल, लातूर असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, रत्नागिरी असेल, कोल्हापूर असेल, असे अनेक शहरं आहेत ते त्यामध्ये आपले ॲम्ब्युलन्सची सेवा तिथं म्हणजे
महाराजांकडून ही ॲम्ब्युलन्सची सोय केली जाते.
हो, आमचे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्रचार्यजी यांच्यामार्फत आपल्या संस्थानातर्फे हे ॲम्ब्युलन्सचे नियोजन झालेलं आहे.
आपल्याला काय वाटतंय आज, म्हणजे तुम्हाला काय समाधान वाटतंय की आज ह्या तुम्ही दिंडीमध्ये सामील झाल्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
आज या दिंडीमध्ये सहभागी होऊन एक आत्मिक समाधान तर लाभतंय, कारण की आपण एक आध्यात्मिक भावनेने या गुरुनामाच्या गजरामध्ये आपण वसुंधरेचं रक्षण करण्यासाठी गुरुनामाच्या गजरामध्ये आपण एक एक वृक्ष लावत जातो. अतिशय आनंद होतोय मनाला. ही दिंडी वारंवार अशीच चालत राहावी आणि असेच लाखो भाविक लाखो झाडं लावावी आणि हे वसुंधरेचं रक्षण व्हावं, हीच एकामध्ये भावना आहे. जय शिवराय.
आज मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुषही देखील ह्या ह्याच्यामध्ये आहेत दिंडीमध्ये सामील. तर महिलांनी कसं काय, म्हणजे कुठून कुठल्या कुठल्या भागातून महिला सामील झाल्या?
उत्तर नगर, दक्षिण नगर, पूर्ण सोलापूर शहरातून या ठिकाणी दिंडीच्या स्वागतासाठी, वृक्ष लागवडीसाठी आणि सेवेसाठी महिला या दिंडीमध्ये सहभागी होतात.
म्हणजे महिला कसं संघटन तुमचं कसं उभा केलं जाते, महिलांचं म्हणजे संपर्क कसा केला जातो?
महिला बघा आता म्हणजे सुशिक्षित महिला आहे ना, ती घर सांभाळून म्हणजे जसं नोकरी करते तसं घर आणि अध्यात्मात सुद्धा, जेणेकरून आपल्या मुलांवर पण चांगले संस्कार.
हा हा म्हणजे तुमचं एखादं मठ किंवा तुमचे एखादे काय, हा संत संघ, हा संघ असा.
नाही, आमचे संत संघ आहेत आपल्या सोलापूरमध्ये, संत संघ चालतात. तर त्या संतसंघाच्या माध्यमात तिथे ज्या महिला भगिनी येतात आणि आम्ही आपण हिंदू धर्माचा किंवा आपला असं हे करताना एकमेकाला जसं आपण प्रचार प्रसार करतो किंवा सांगतो असं आपण एकमेकाला आम्ही ते सांगत चाललो. म्हणजे भगिनी आता मी मला माहिती आहे तर मी माझ्या घरच्यांना, माझ्या मैत्रिणी सांग, आम्ही त्या संत संघात आमच्या सगळ्या महिला येतात किंवा आपण घरी जाऊनही आपण त्यांना धर्माविषयी माहिती सांगतो.
शूटिंग घ्यायचं ना? मग हा शहरातच केला जातो का ग्रामीणमध्ये पण?
ग्रामीणमध्ये जास्त करून ग्रामीणमध्ये केला जातो, कारण ग्रामीण भागात सुद्धा ह्याचा तेवढाच प्रभाव किंवा तेवढीच संख्या बघायला मिळेल जितकी शहरी भागामध्ये आहे. सोलापूर शहरामध्ये आपले 18 संतसंघ आहेत. असे 18 संतसंघ शहराच्या वेगवेगळ्या भागात विखुरलेले असे 18 संतसंघ आहेत.
18 संत संघ आहे, 18 संघ.
तर या दिंडीचं जे नियोजन आहे, जेवणापासून ते खानपान, स्वच्छता, जे नियोजन करणारे जे पडद्यामागचे जे लोक आहेत त्यांची आज मुलाखत घेत आहोत. ते कशाप्रमाणे तुम्ही काय काय करता? नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम. मी देवीदास भाऊरावजी चौधरी. माझ्याकडं पाणी विभाग आहे. हा दिंडीला जे पाणी आपण पाजतो हे आरओचंच पाणी पाजतो. ह्या बिमाऱ्या ज्या आहे म्हणजे सर्दी, खासी, पडसा वगैरे ह्या पाण्यापासूनच उद्भवतात आणि त्याकरिता आपण प्रत्येक दिंडीवाल्याला आरोचंच पाणी पाजतो.
ते आरोचं पाण्याची व्यवस्था कोणी करताय का? कोणी म्हणजे मदत कोण करताय ते आरोचं पाणी?
कधी जिल्ह्याकडून मिळतात, कधी मग पैशाने विकत घ्यावं लागतं.
मग त्याची आर्थिक तरतूद कुठून केली जाते?
आमच्या दिंडीच्या मार्फतच.
दिंडीच्या मार्फत, म्हणजे लोकवर्गणीतून ह्याची व्यवस्था केली जाते.
हो हो हो, लोकवर्गणी याची व्यवस्था केली जाते.
आपण काय व्यवस्था करताय आपल्या दिंडीमध्ये?
माझ्याकडे मी वासुदेव ढेंगे. माझ्याकडे टॉयलेट आहे आणि बाथरूमची व्यवस्था असते.
स्वच्छताचा विभाग तुमच्याकडे आहे.
हां, स्वच्छता आपल्या इथे दोन प्रकारचे असतात की आपले हे जे कचरा वगैरे पडला राहतो तो वेगळा असतो आणि माझ्याकडे जे टॉयलेट व्हॅन वगैरे जेवढे 10 मैत्री आहे, आपल्याकडे कुठे घाण नसले झाली पाहिजे यासाठी आपल्याकडे टॉयलेट व्हॅन आहे.
हा.
त्या टॉयलेट व्हॅनमध्ये ते साफ करण्याची व्यवस्था आपल्याकडे आहे.
म्हणजे प्रवासामध्ये जे असणारे प्रवासी आहेत ते कुठे रस्त्याने वगैरे किंवा घाण असे नाही झाले पाहिजे, त्यासाठी टॉयलेट हा चालता फिरता टॉयलेट तुमच्याकडे आहे आणि त्याची सगळी व्यवस्था तुमच्याकडे केली जाते.
हां हां, घाण कर. हां.
आणि आपण कुठल्या प्रकारे दिंडीला तुमच्याकडून व्यवस्था केली जाते?
मी अक्षय प्रदीपराव सोनटक्के. माझ्याकडे दिंडीचं संपूर्ण खानपान विभाग सोपवलेला आहे. आपण प्रत्येक 10 यात्री, शेवटच्या 10 यात्री जेवण करेपर्यंत नियोजन आहे. दिंडी निघली त्या दिवसापासून तर दिंडी शेवटच्या दिवस पोचेपर्यंत पूर्ण दोन्ही टाईमचं खानपान आणि महाप्रसाद, त्यामध्ये नाश्ता, चहा हे सर्व गोष्टी त्यामध्ये आलेल्या आहेत.
पण कसं करताय? कारण एक एकदा संख्या वाढते, संख्या कमी होते, तर मग आपण जेवणाची व्यवस्था कशी केली जाते?
आपल्याकडे मिनिमम रोजचं 1000 लोकांचं स्वयंपाक तयार होत असतं.
हा.
त्यामधून आपण आपले पहिले 10 यात्री सर्व, त्यानंतर स्थानिक भक्तगण त्यांना तो प्रसाद
मग कोणाला कधी कम पडणे वगैरे असा प्रकार घडलाय का?
नाही, अजूनपर्यंत असं काही घडलेलं नाही.
आणि तेही लोकवर्गणीतूनच केले जाते का?
लोकवर्गणीचं नाही, संस्थानामार्फत आपले भक्तगणांकडून दाते ठरलेले आहे.
हा.
रोजचे 4 दाते, त्या 4 दात्यांकडून आपल्याला धान्य येत असतं. त्यामधून आपण प्रसाद तयार करून संपूर्ण भावी भक्तांना आणि धामयात्रींना त्याचं वाटप केलं जातं.
तर आपण काय व्यवस्था केली जाते इकडं आपल्याकडून? काय व्यवस्थित म्हणजे दिंडीला काय मदत केली जाते?
जय सियाराम.
जय
दिंडी समितीतर्फे माझ्याकडे वाहन विभागाचं पद आहे. दिंडी समितीला लागणाऱ्या गरजू उपयोगी ने आण करण्यासाठी तसेच इतर साहित्य जे दिंडीला किंवा नित्य उपयोगाला येणारं जे साहित्य असतं त्याची ने आण करण्यासाठी आपल्याला 25 वाहनं आहेत. त्यानंतर आमचं बाकीचे सगळे टीम्सला वाहनं लागतात. ते वाहनांचं नियोजन सगळं सेवेमार्फत होतात.
पण त्याला लागणार जो इंधन आहे त्याची व्यवस्था संस्थानाकडून केली,
ते संस्थानातर्फे केले जाते आणि आमच्या भक्तगणांतर्फेच केले जाते.
म्हणजे लोकवर्गणीतूनच,
इतर लोकवर्गणीतून कुठूनही करत नाही.
म्हणजे तुमचे भक्तगण व शिष्य यांच्यातूनच या गोष्टी केल्या जातात.
यांच्यामार्फतच आम्ही आमच्या दिंड्या काढतो.
दिनांक 12 सप्टेंबर 2025 नागपूर येथील श्री क्षेत्र मोहगाव झिलपी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथे वसलेल्या जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी स्थापित रामानंद संप्रदाय पूर्व विदर्भ उपपीठाहून पायी दिंडीचे प्रस्थान 12 सप्टेंबर 2025 रोजी झालेले आहे. या पायी दिंडीमध्ये हजारो भाविक नागपूरपासून श्री क्षेत्र नाणीजधाम रत्नागिरीपर्यंत शेकडो किलोमीटरचा प्रवास पायी चालून जाणार आहेत. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या 21 ऑक्टोबर 2025 रोजी 59वा वाढदिवस येत आहे. रामानंद संप्रदायाचे मुख्यपीठ नाणीजधाम येथे हा उत्सव या दिवशी अनेक वर्ष साजरा केला जातो. त्या दिवशी ही दिंडी नाणीजधाम येथे दाखल होणार आहे. पूर्व विदर्भासोबतच तेलंगणा उपपीठ, उत्तर महाराष्ट्र नाशिक उपपीठ, मराठवाडा परभणी उपपीठ, मुंबई उपपीठ वसई, पश्चिम महाराष्ट्र पुणे व गोवा या 7 उपपीठाहून देखील अशाच प्रकारे पायी दिंड्या निघणार आहेत. या दिंडीला वसुंधरा पायी दिंडी असे नाव देण्यात आले आहे. या दिंडीतून सध्या अत्यंत जिकरीच्या पण तेवढ्याच दुर्लक्षित असलेल्या ग्लोबल वॉर्मिंग या विषयावर प्रकाश टाकला जात आहे. यावर केवळ संदेशच न देता त्यांच्या कृतीतूनही संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे. हजारो लोकांची खाण्यापिण्याची, राहण्याची, मलमूत्र विसर्जनाची, आंघोळीची सोय करताना पर्यावरणाला काहीही हानी होणार नाही याची काळजी आयोजकांकडून घेतली जात आहे. मागे कचरा होणार नाही याची खबरदारी घेण्यासाठी विशेष सेवेकरींचे पथक या दिंडीत सामील आहे. सोबतच टॉयलेट व्हॅन देखील तैनात आहे. तसेच सोबत पिण्याचे पाणी आणि स्वच्छतेसाठी लागणारे पाणी घेऊन 2 स्वतंत्र टँकर्स देखील दिंडीसोबत कायम सज्ज आहेत. त्याचसोबत या दिंडीच्या माध्यमातून दर दिवशी वृक्षारोपण देखील केले जात आहे. विशेष म्हणजे ही दिंडी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्याच्या एका बाजूने एका रांगेत, एका तालात आणि लयीत त्यांच्या सांप्रदायिक गजरावर चालत पुढे सरकत आहे. त्यांच्या वेशभूषा सुद्धा एका रंगसंगतीमध्येच आहेत. एका तालावर चालताना वर्दळीच्या भागात ही दिंडी ग्लोबल वॉर्मिंगवर संदेश देताना आढळून आली. अशा प्रकारे वसुंधरा पायी दिंडीचे हे सलग तिसरे वर्ष आहे आणि तेही नवीन 2 दिंडींसह, जी एक वाखाणण्याजोगी बाब आहे. यातून संस्थानाचा एक चांगला उपक्रमच नाही तर त्यांचे सातत्य आणि चिकाटीही दिसून येते.
या दिंडीमध्ये सहभागी भाविकांची सुद्धा विशेष काळजी घेतली जात आहे असे आढळून आले, कारण वेळच्या वेळी सकस आहार पुरवला जात आहे. सोबत दिंडीमध्ये संस्थानाची एक ॲम्ब्युलन्स चालताना आढळून आली, ज्यात एक वैद्यकीय पथकही सेवा देताना दिसून आले आहे. अशी ही आगळी वेगळी पायी दिंडी, ज्यात फक्त मध्यमवयीनच नाही तर युवा युवती, महिला, पुरुष असे सर्व वयोगटाचे आणि सर्व सामाजिक वर्गातले भाविक दिसून आले. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणेने अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जात आहेत, जसे महामार्गावरील ॲम्ब्युलन्स सेवा, मरणोत्तर देहदान, मरणोत्तर अवयवदान, गरीब मुलांसाठी मोफत CBSE बोर्डचे शिक्षण, सर्व जातीपंथांच्या मुलामुलींसाठी मोफत वेदपाठशाळा, रक्तदान, व्यसनमुक्ती, आपत्कालीन सेवा, दुर्बल घटक पुनर्वसन या आणि अशा अनेक उपक्रमांसाठी रामानंद संप्रदाय नेहमीच ओळखला गेला आहे. त्यांच्या या विविध समाजहितोपयोगी उपक्रमासाठी देखील समाजात विविध स्तरांवरती कौतुक होत आहे. यासोबत दुग्ध शर्करा योग म्हणजेच हल्लीच घोषित करण्यात आलेली सरकारी योजना एक पेड माँ के नाम, जी या सलग 3 वर्षे सुरू असलेल्या वसुंधरा पायी दिंडीच्या पर्यावरण संरक्षणाच्या प्रयत्नांना जोड देते. म्हणूनच विशेष कौतुकाची बाब म्हणजे आता रामानंद संप्रदायाने सरकारच्या या योजनेत सुद्धा हिरिरीने आणि सक्रिय सहभाग घेतलेला आहे. या दिंडी दरम्यान शेकडोंच्या संख्येने वृक्ष लागवड करण्याचा मानस पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेतून करण्यात आला आहे. ही दिंडी आणि अशाच प्रकारच्या 7 दिंड्या, 1 नागपूर ते नाणीज, 2 तेलंगणा ते नाणीज, 3 नाशिक ते नाणीज, 4 मुंबई ते नाणीज, 5 पुणे ते नाणीज, 6 परभणी मराठवाडा ते नाणीज, 7 गोवा ते नाणीज या सर्व उपपीठावरून या दिंड्या निघालेल्या आहेत.
भगवा प्रांत चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.